मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ मी स्पष्टीकरण करतो आहे. तर कर्मचाऱ्यांना हा भत्ता मिळवण्यासाठी मुख्यालयीच आता राहावे लागणार, जाणून घ्या नवीन अपडेट. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहेत, कर्मचाऱ्यांना हा भत्ता मिळण्यासाठी मुख्यालयीच राहावे लागणार, आले समोर नवे अपडेट, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, घर भाडे भत्ता संदर्भातील मोठी बातमी. आता कर्मचाऱ्यांना राहावे लागणार मुख्यालयाच्या ठिकाणी. मुख्यालयास न राहणाऱ्या कर्मचाऱ्यांना मिळणार नाही घर भाडे. चला तर पाहूया संपूर्ण न्यूज चे स्पष्टीकरण. न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. गंगापूरचे आमदार प्रशांत बंब हे नेहमीच सरकारी कर्मचाऱ्यांचा निशाणा करत असतात. त्यांचे म्हणणे असे आहे की जे कर्मचारी घरभाडे मिळवण्यासाठी त्यांना मुख्यालयी वास्तव्य करणे आवश्यक आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार शिक्षक हे मुख्यालयी वास्तव्य करीत नसून ते शहरी भागात वास्तव्य करत असतात. तिथून ते रोज अपडाऊन करतात व खोटे प्रमाणपत्र सादर करून घरभाडे भत्ताचा लाभ घेतात असा आरोप केला आहे. शिक्षकाचे काम हे फक्त 10 ते 4 या वेळेचेच शिकवणे हा नसून ते गावात वास्तव्य करून राहणे आणि गावात संस्कार तसेच व्यसनमुक्ती सारखे काम करावे असे शिक्षकांचे काम असून शिक्षक केवळ शिकवण्यापुरता मर्यादित झाला असल्याने इतर कर्तव्य शिक्षक बजावत नसल्याचा आरोप आमदार प्रशांत बंब यांनी केला आहे. शिक्षकांवर नेहमीच त्यांचा निशाणा. आमदार प्रशांत बंब यांच्या म्हणण्यानुसार खाजगी शाळेतील शिक्षकांना 15,000 पेक्षा कमी वेतन असून ते देखील शिक्षक दर्जेदार शिक्षण दिले जातात आणि तेथे दर्जेदार शिक्षण मिळते. तर सरकारी शाळेमध्ये 60 ते 1.5 लाख रुपये पर्यंत पगार असूनही दर्जेदार शिक्षण दिले जात नसल्याचा आरोप केला आहे. यासाठी प्रशांत बंब यांनी राज्याचे नवे मुख्यमंत्री दादा भुसे यांची भेट घेऊन दर्जेदार शिक्षणासाठी नवे पावले उचलणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. कर्मचाऱ्यांना घरभाडे भत्ता मिळवण्यासाठी मुख्यालयी राहावे लागणार.
गलेलठ्ठ पगार असूनही कर्तव्यात कसूर करत आहेत, असा आरोप आमदार प्रशांत बंब यांनी केला आहे. आणि या संदर्भामध्ये शिक्षण मंत्र्यांना संपूर्ण माहितीचे विवेचन केले आहे आणि आता शिक्षकांना किंवा कर्मचाऱ्यांना मुख्यालय राहण्याचा लवकरच शासन निर्णय सुद्धा निर्गमित होईल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.